कोरोची ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन. कोरोची ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागणीसाठी काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनास ग्रामपंचायतीच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. कोरोची ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन आज शुक्रवार दिनांक 16 ऑगस्टपासून करण्यात आले आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित मागण्यांसाठी ग्रामपंचायतीशी संबंधित सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामरोजगार सेवक, संगणक परिचालक यांनी बेमुदत काम बंद आंदोलन केले आहे. ग्रामपंचायत घटकाच्या प्रमुख मागण्या अशा करण्यात आल्या आहेत की नियमित व सन्मानजनक मानधन भत्ता मिळावा, सरपंचांना 15,000, उपसरपंचांना 10,000 तर सदस्यांना 3,000 मानधन मिळावे. ग्रामपंचायत संबंधित सर्व घटकांना विमा, पेन्शन, निश्चित वेतन लागू करावे. मुंबईत सरपंच भवनाची स्थापना करावी. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी पद एकत्रित करून पंचायत विकास अधिकारी म्हणावे. ग्रामरोजगार सेवकाची नेमणूक पूर्णवेळ करून वेतन निश्चिती करावी. संगणक परिचालकांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधात आणावे. यावलकर समितीचा अहवाल त्वरित लागू करावा. संगणक परिचालकांचा भार ग्रामपंचायतीऐवजी शासनाने उचलावा. ग्रामपंचायतींना स्वायत्त संस्थेचा अधिकार देऊन विकासकामे करण्याचा अधिकार द्यावा. अशा प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. या सर्व मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनास सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी पत्र देऊन सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांच्या वतीने आपणास पाठिंबा आहे असे आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी दीपक माने, राजकुमार मिरजकर, अमर कारवेकर, रेखा जाधव, सुनीता चौगुले, चंद्रकांत कारले, अक्षय गडाल्ले, आकाश तोरवे, विक्रम कोष्टी, त्रिवेणी माने, राजवर्धन ठाणेकर, सागर पवार, संदीप बिरंबोळे, राहुल कोरवी, सनी आवळे, भारतीय आवळे, सखुबाई आवळे, कल्पना माने व इतर सर्व ग्रामपंचायत कर्मचारी तसेच सर्व पाणीपुरवठा कर्मचारी यांचा जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. पाहत रहा N51 news.
मी राजकुमार भानुदास मिरजकर, कोरोची ग्रामपंचायतचा क्लार्क या पदावर या ठिकाणी काम करीत आहोत. अखंड राज्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा विषय, मान्य सरपंच यांचा विषय, उपसरपंच आणि सर्व सदस्य मंडळी, यामध्ये ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक या सर्वांचा प्रश्न घेऊन या 16 तारखेपासनं ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये यावलकर समितीचा अहवाल मान्य करावा, कर्मचाऱ्यांच्यामध्ये 61 कलम रद्द करावं, वसुलीची अट रद्द करावी, सर्व ऑपरेटर या ठिकाणी घेतलेले आहेत त्यांना मानधनावर न ठेवता त्यांना कायमस्वरूपी शासनानं करून घ्यावं, या सर्व इत्थंभूत विषयासाठी आज 16 ऑगस्टपासून ग्रामपंचायत कर्मचारी संपावर जात आहे. आणि आजचं विशेष म्हणजे आमच्या कोरोची गावचे सरपंच माननीय संतोष बोरेसाहेब आणि माननीय सर्व सदस्य मंडळी यांनी आम्हाला या सर्व कार्यामध्ये जाहीर पाठिंबा देऊन आमच्यासोबत राहण्याचा पत्र दिलं जाहीर पाठिंब्याचं, त्याबद्दल आम्ही त्यांचं आभार मानतोच. पण या सर्व कार्याबद्दल आम्ही माननीय सरपंच व माननीय मुख्यमंत्री साहेबांना याद्वारे विनंती करतोय की 1953पासून या कर्मचाऱ्यांना तुम्ही आपलं करून घेतला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून नाममात्र पगारावर तुम्ही काम करून घेत आहात. तर एक कळकळीची विनंती आहे, किमान वेतनाप्रमाणे सर्व प्रश्न आमचे मिटवून आम्ही महाराष्ट्र राज्याचे कर्मचारी आहोत असं तुम्ही स्वीकारा अशी विनंती करून आमच्या मागण्या सगळ्या मान्य करा अशी विनंती करून या ठिकाणी मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संप आजपासून सुरू झाला. त्याच्यामध्ये कोरोची गावचेही कर्मचाऱ्यांनी संपाचा आंदोलनाचं पत्र काल आम्हाला 15 ऑगस्टच्या झेंडावंदनानंतर दिलेलं आहे. त्याला सशस्त्र ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य, उपसरपंच असेल, सरपंचांनी मान्यता दिली आणि आज ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये उपोषणाला सुरुवात झालेली आहे. त्याला ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही जाहीर असा पाठिंबा दिला आहे. कारण शासन पण महानगरपालिकेचा कर्मचारी असला तर त्याला वेगळा दर्जा आणि ग्रामपंचायतीचा कर्मचारी असला तर त्याला वेगळा दर्जा, अशा पद्धतीची भावना सरकारच्या मनामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे हे 1953पासून ग्रामपंचायतीची निर्मिती झाल्यापासून ते आज तागायत ग्रामपंचायतीचा कर्मचारी हा त्याच्या सुखसुविधापासून आज तागायत वंचित आहे. आणि म्हणून त्यांनी केलेला संप हा खऱ्या अर्थानं त्यांच्या न्याय हक्कासाठी आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायत कोरोची त्यांना जाहीर असा पाठिंबा देते. आणि तमाम कोरोचीतील नागरिकांना देखील मी आवाहन करतो की ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचा देशव्यापी संप असल्यामुळे थोडंसं कचरा असेल, बाकीच्या काही ग्रामपंचायतीच्या गोष्टी असतील, काय अत्यावश्यक सुविधा सोडून, पाणीपुरवठा सोडून बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये थोडासा ब्रेक लागणार आहे. त्यामुळे गावातील तमाम नागरिकांना कळवण्यात येते की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की या संपाला जसा आम्ही पाठिंबा दिला आहे तसा गावकऱ्यांनी देखील पाठिंबा देऊन या ठिकाणी सहकार्य करावं. जोपर्यंत त्यांचं आंदोलन मिटणार नाही तोपर्यंत ग्रामपंचायतीचा गाडा हा सुरळीत होणार नाही. त्याच्यामुळे जरा जरी तुमची सेवा विस्कळीत झाली तरी त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि गावकऱ्यांना देखील आवाहन करतो की विविध संस्थेचे पदाधिकारी असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, अधिकारी असतील, यांनी देखील या संपाला पाठिंबा देऊन सहकार्य करावं. धन्यवाद.